के, आता जवळपास दा एक लाख चौपद हजाराचा दोन लाखापेक्षा जास्त समस्या निके मिळाले आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत अक्षय लोकसभा जो है हा शिवसेने का बा कि धर्मवीर आनंद दिगे साहब बाला बाहब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बालेकिल्ला बाले किल्ला अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी अनेकांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आहे आणि अनेकरांनी त्याचं काम दाखवून दिलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश बसके विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचेही अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एनडीएचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडिया अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एकाच द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला पडलो त्याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेत राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल याचा खरा चेहरा दिसेल आम्ही काही हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचमावती या निवडणुकीला भेळा दिली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आणि लोकसभा मतदार सर्वांचं अभिनंदन करतो बाळासाहेब साहेबांनी ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर काच त्याच्या शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार दिला नेतृत्वाने बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला पहिला खासदार अनेक सरकारने दिलेला आहे आणि पण मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलंय मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश भस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवला त्या विश्वासाला पार पात्र ज्याप्रमाणे पतवेच आम्ही झालेले आहेत पंधरा मतदारांचा नाही यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेतल्या काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकत नाही याची कारण मी नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत हिंदी सर सरकार होऊ शकत नाही कारण मोदीजींच्या नेतृत्वात आमचं एनडीए सरकार कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींनासाठी पार करायचा त्या लोकांना या लोकसभा शिवसेनेचा डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय त्यांनी देखील गेली दहा वर्षात केलेलं काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामांच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांनाही शुभेच्छा देतो